नमस्कार, मी सरिता पवार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. मुंबईत सध्या वेगवान घडामोडी घडत आहे. राज ठाकरेंचा मनसे पक्ष कोणत्याही क्षणी महायुतीत सहभागी होण्याची शक्यता आहे. मुंबईत राज ठाकरेंची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह बैठक सुरू आहे. वांद्रे येथील ताज लँड्स एंडमध्ये ही बैठक सुरू आहे. दिल्लीत अमित शहा यांच्यासह झालेल्या बैठकीनंतर होणारी ही दुसरी महत्त्वाची बैठक आहे. राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार असून त्यांना लोकसभेच्या दोन जागा दिल्या जाणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसापासून रंगली आहे. पण भाजप मात्र त्यांना एकच जागा देणार असल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान महायुतीत सहभागी होताना कोणत्या अटी असतील यावर सगळं अवलंबून असणार आहे. मनसेला महायुतीत किती जागा मिळतील, तसंच आगामी विधानसभा महापालिका निवडणुकांमध्ये काय रणनीती असेल यावरही राज ठाकरे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यात चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीने जागा वाटपासाठी बैठकांचा धडाका लावला आहे. या निवडणुकीत शिंदे गटाला नेमक्या किती जागा मिळणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पक्षातील पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना पातळी सोडू नका, शिव्याशाप देऊ नका, वाद टाळा असं मार्गदर्शन केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज गुरुवारी झालेल्या बैठकीत प्रवक्त्यांना मार्गदर्शन केलं. मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय की विरोधक खालच्या पातळीवर टोला लगावतील, पण आपण पातळी सोडायची नाही, शिव्याशाप द्यायचे नाही, विरोधकांची पोलखोल करा, त्यांना हिंदुत्व सोडलेत, बाळासाहेबांचे विचार सोडले आहेत. शिवाजी पार्कमध्ये हिंदू बांधव भगिनी म्हणायची त्यांना लाज वाटली, ते बाळासाहेबांच्या इच्छेविरुद्ध वागत आहेत, अशीही टीका त्यांनी केली आहे. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने नीट पीजी दोन हजार चोवीस परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केला आहे. सुधारित वेळापत्रकानुसार नीट पीजीची परीक्षा तेवीस जून रोजी होणार आहे. जुन्या वेळापत्रकानुसार ही परीक्षा सात जुलै रोजी होणार होती. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने नीट पीजी परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केला असून त्यानुसार राष्ट्रीय पात्रतासह प्रवेश परीक्षा पदव्युत्तर आता तेवीस जून रोजी होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या घोषणेनुसार येत्या वीस मे रोजी मुंबईमधील सहा लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच बहुसंख्य मराठी भाषक आपापल्या गावची वाट धरतात. ही सर्व मंडळी मेच्या अखेरीस अथवा जूनच्या पहिल्या आठवड्यात शाळा महाविद्यालय सुरू होण्यापूर्वी मुंबईत दाखल होतात.
अशा मंडळींची संख्या मुंबईत मोठी आहे. मात्र उन्हाळ्यातील पाण्याची चणचण लक्षात घेऊन बहुसंख्य परप्रांतीय मंडळी मुंबईतच राहणे पसंत करतात. त्यामुळे वीस मे रोजी परप्रांतीय मतदार मोठ्या संख्येने मुंबईतच असतील, पण त्याचवेळी मराठी मतदार मात्र गावी असण्याची दाट शक्यता आहे. मराठी मतदारांना मतदानासाठी मुंबईत कसे थांबवता येईल याचा विचार पक्ष पातळीवर सुरू झाला आहे. त्यासाठी मतदारांना स्थानिक समाज माध्यमांवर साद घालण्यास सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीमधील घटक पक्षाचे जागा वाटप जवळपास निश्चित झाले आहे. अठ्ठेचाळीस पैकी शिवसेना ठाकरे गटाला वीस, काँग्रेसला अठरा तर राष्ट्रवादी काँग्रेसला दहा जागा असे जागा वाटपांचे सूत्र ठरवण्यात आल्याचे समजते. उद्या महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार असून त्या जागा वाटपांवर अंतिम निर्णय होणार असल्याचे सांगण्यात येते. शिवसेना व काँग्रेस यांच्यात सांगली लोकसभा मतदारसंघावरून वाद निर्माण झाला आहे. भिवंडी मतदारसंघावर राष्ट्रवादीने दावा केला आहे, परंतु हा मतदारसंघावरील आपला हक्क काँग्रेस सोडायला तयार नाहीये. डोंबिवली जवळील शिळफाटा रस्त्यालगत गोळवली गाव हद्दीत गुरुवारी मध्यरात्री लागलेल्या भीषण आगीत चाळीस भंगाराची दुकाने जळून खाक झाली. विविध प्रकारच्या ज्वलनशील वस्तू या दुकानामध्ये असल्याने आगीच्या भडक्याबरोबर कानठळा बसवणाऱ्या वस्तूंचे स्फोट सुरू होते. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. गोळवली परिसरात ही आग पसरू नये म्हणून स्थानिकांनी टँकरद्वारे आगीवर पाणी मारले. तोपर्यंत अग्निशमन विभागाची कल्याण उल्हासनगर अंबरनाथ एम I D सीतून बारा वाहने घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी तातडीने आगीवर पाण्याचे फवारे मारून आग विझवण्याचे प्रयत्न केले. सात तास आग विझवण्याचे काम सुरू होते. आग विझल्यानंतर तिथे पेट होऊ नये म्हणून आग राख शमवण्याचे काम जवानांनी केले आहे. आगीचे निश्चित कारण समजले नसले तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असण्याची शक्यता अग्निशमन जवान अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. डोंबिवली येथील फडके रोडवरील लहान मुलांचा सांभाळ करणाऱ्या हॅपी किड्स डे केअर सेंटरमध्ये लहान मुलांचा छळ होत असल्याची एक दृश्यध्वनी चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी रामनगर पोलिसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या डोंबिवली जिल्हा संघटक कविता गावंडे यांच्या तक्रारीवरून हे केंद्र चालवणाऱ्या मालक आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी पाळणाघर चालवणाऱ्या गणेश प्रभुने, आरती प्रभुने या दाम्पत्यासह राधा नाखरे या महिलेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. राज्य सरकारने दुर्बल घटक सामान्य नागरिकांना शिधावाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणारे अत्यावश्यक साहित्य किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबले होते. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने आनंदाचा शिधा दोन महिने बंद राहणार आहे. मोफत पिशव्या, साड्या, शिधा वाटप करण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. दीड वर्षाच्या कालावधीत राज्य सरकारने शंभर रुपये दर आकारून एक किलो साखर, अर्धा किलो रवा, मैदा, एक किलो तेल, चणा डाळ, या वस्तूंचा संच तयार करून तो शिधा वाटप दुकानातून लाभार्थींना सणाच्या काळात वाटप केला जात होता. आता होळी, गुढीपाडवा उंबरठ्यावर येऊन ठेपले आहेत. आता आदर्श आचारसंहिता लागू असल्याने निवडणूक आयोगाच्या आदेशावरून लाभार्थींना शिधा वाटप दुकानातून देण्यात येणारे वस्तूंचे संच आचारसंहिता संपेपर्यंत वाटप न करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. उल्हासनगरमध्ये गुन्ह्यात जप्त केलेल्या गाड्यांना अचानक आग लागली आहे. विठ्ठलवाडी वाहतूक पोलीस ठाण्याच्या आवारातील गाड्यांना ही आग लागली आहे. आगीत पंचवीस ते तीस गाड्या जळून खाक झाल्या आहेत. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. अग्निशामक दलाला आग विझवण्यात यश आले. आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही.